या परिवर्तन यात्रेमध्ये सहभागी व्हावे. परिवर्तनाची धग व्हा, परिवर्तनाचा भाग व्हा. आता परिवर्तन अटळ आहे. कराड या कराड उत्तरचा परिपूर्ण विकास शत प्रतिशत भाजपा.
मताची विभागणी झाली. मी उभा राहिलो, मला तिकीट मिळालं शिवसेनेत. मनोज घोरपडे अपक्ष उभे राहिले. दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ झाला. आता तसं परत करायचं का आपण?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
त्याला तिकीट मिळत त्याच्या पाठीमागे जावं लागेल. कदा कदाचित मी राग मला राग आला, मला तिकीट नाही मिळालं, मी वेणेगावमध्ये आलो अपक्ष म्हणून, तरी तुम्ही हात जोडून सांगितलं पाहिजे की बाबा आम्हाला सरकारकडनं तीन लाख घ्यायचं आहे, तिथं आम्हाला महायुतीचं सरकार आणायचं आहे, आम्हाला वीज बिल माफ झालं ते कंटिन्यू ठेवायचं आहे, आमच्या महिला मातांना जे पैसे मिळते ते कंटिन्यू ठेवायचे, आमच्या महिला मातांना एस टी मध्ये अर्ध तिकीट आहे ते कंटिन्यू ठेवायचे, आमच्या मुली डॉक्टर इंजिनियर वकील करायचे ते कंटिन्यू ठेवायचे. यासाठी आम्हाला महायुती सरकार आणायचं आहे आणि महायुतीचं सरकार आणायला आम्हाला कराड उत्तर मधला भाजपचा कार्यकर्ता आमदार करायचा आहे. तू जरा इशीच्या बाहेर थांब, हे तुम्हाला स्पष्टपणे बोलावं लागेल. तर परत जर कोणी प्रेमात गेला जमत घ्या बरं का. मी शपथ घेतो की कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील
मी शपथ घेतो की कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील बिनकामाचा निष्क्रिय
बिनकामाचा आणि निष्क्रिय आमदार बदलण्यासाठी
आमदार बदलण्यासाठी प्रयत्न करेन.
प्रयत्न करेन. कराड उत्तर विधानसभा
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये
मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या
भारतीय जनता पार्टीच्या
कमळ चिन्हाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करेन.
कमळ चिन्हाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करेन.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भाजपा.
जय जय महाराष्ट्र, जय भाजपा.